आणखी एक मोठी बातमी, मनोज जरांगे,सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. परभणीतील मोर्चात प्रक्षोभक वक्तव्य केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. गेवराई पोलीस ठाण्यात त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाषणातून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांच्याकडून. उद्धव, मनोज जरांगे,सुरेश धस, क्षीरसागर यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, नक्कीच परभणीमध्ये जो संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी न्याय मागण्यासाठी मोर्चा निघाला होता, या मोर्चामध्ये जी भाषणं आहेत ती जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील आणि संदीप क्षीरसागर असतील यांची भाषणं जी आहेत ती वादग्रस्त ठरल्याचं या ठिकाणी दिसतंय. काही समर्थक आणि ओबीसी समाज जो आहे तो गेवराई पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या संख्येने काल जमला होता आणि त्यांनी थेट कारवाईची मागणी जी आहे ती या तिन्ही नेत्यांवर करण्यात आली होती. त्या अनुषंगाने या सगळ्या आंदोलनकर्त्याची दखल म्हणून पोलिसांनी जे आहे ते अदाखल पात्र गुन्हा जो आहे ते या तिन्हीच्या विरोधात दाखल केल्याची माहिती आपल्याला पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. यानंतर आता जे भाषणं आहेत त्याचा कुठं ना कुठं या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं भाषण या निमित्ताने केल्यामुळं यांच्यावर जो आहे तो गुन्हा दाखल झालेला आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे प्रक्षोभक विधानं केल्यामुळे या तिघांवरतीही आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.